कथा ज्येष्ठा गौरीची पुरातन काळातील कथा आहे एका नगरामध्ये एक नरहरी नावाचा ब्राह्मण राहत होता तो खूप गरीब ब्राह्मण होता तो दारोदारी भिक्षा मागत असे मिळणाऱ्या भिक्षेतूनच त्याचा उदरनिर्वाह चालत असे तो देवाची मनोभावे पूजा करत असे कष्ट करत असे कष्ट करायला तर तो कधीही मागेपुढे पाहत नसे कोणत्याही कामाला तो नकार देत नसे कोणत्याही सणासुदीला देखील त्याच्या घरी गोडधोड बनवण्यापुरतं देखील धान्य नसे त्याच्या घरी अठरा विश्व दारिद्र्य होतं त्यामुळे तो खूप गरीब होता दुःखी होता त्याच्या मनी नेहमी येत असे की आपल्याकडे देखील इतरांसारखं धनधान्यांची समृद्धी असावी आपली मुलं देखील छान असावेत लाडाकोडात वाढावीत पण असं काही होतच नव्हतं पावसाचे दिवस होते सुरू झाले भाद्रपद महिना आला त्यांच्या गावात सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं घरोघरी गणपती आले होते आता गौरी येणार होत्या गौरी यायच्या दिवशी त्यांची मुले अंगणामध्ये खेळत होती तेव्हा त्यांनी पाहिलं की वाजत गाजत बायका गौरी आपल्या घरी घेऊन जात आहेत त्या बायकांचा उत्साह आणि आनंद पाहून मुलं खूप आनंदित झाली आणि त्यांनाही वाटलं की आपल्या घरी देखील आपण गौरी आणल्या पाहिजे मुलं घरी आली त्यांनी आईला सांगितलं आई आई आपल्या घरी गौर आण ना तेव्हा मुलांचं बोलणं ऐकून ती देखील आनंदित झाली पण थोडा विचार करून म्हणाली बाळांनो गौरी आणून काय करू गौरी घरी आणल्यावरती तिची सेवा करणं पूजा अर्चा करावी लागते तिला घावण घाटल्याशिवाय घातल्याचा नैवेद्य दाखवावा लागतो पण आपल्या घरात तर काही नाही तुम्ही बापाजवळ जा त्यांना बाजारातून सामान आणायला सांगा सामान आणलं की मग आपण पुढची तयारी करूयात म्हणजे गौरी आणूयात मुलं लगेचच आनंदाने तिथून उठली बापाकडे आली आणि त्यांना बोलू लागली बाबा बाबा बाजारात जा आणि घावन घाटल्यांचं सा सामान आणा म्हणजे आई गौरी बसवेल आणि गौरी आणेल मुलांचा उत्साह बघून बापानं घरात चौकशी केली तेव्हा त्यांच्या बायकोला सांगितलं की मुलं बाहेरील आनंदी वातावरण बघून आपण देखील गौर गौरी आणली आणावी असं म्हणत आहेत पण घरात काही नसल्यामुळे मी त्यांना कसं आणू तसं स्पष्ट सांगू शकली नाही म्हणून मी त्यांना तुमच्याकडे पाठवलं ते ऐकून तो बिचारा ब्राह्मण मनात खूपच दुःखी झाला तो विचार करू लागला सोन्यासारखी मुलं आहेत पण त्यांचा हट्ट पूर्वीला येत नाही गरिबी पुढं काही उपाय नाही मागायला जावं तर मिळत नाही आणि मुलांचे दुःख बघवत नाही त्यापेक्षा मरण बरं असा विचार करून तो उठला देवाची प्रार्थना करू लागला आता जीव द्यावा म्हणून निश्चय करून तो तळ्याजवळ जायला निघाला अर्ध्या वाटेवर तो गेला तितक्यात संध्याकाळ झाली तेव्हा त्याला एक म्हातारी सवाशीन भेटली तिनं त्याची चाहूल ऐकली तिने त्याची विचारपूस केली तेव्हा त्या ते ब्राह्मणानं सर्व हकीकत सांगितली म्हातारीनं त्याचं समाधान केलं त्याला समजावून सांगितलं त्याला आता म्हातारीच्या गोष्टी पटल्या नंतर त्यानं तिची चौकशी केली तेव्हा तिने सांगितलं की ती देखील एकटीच राहते जिथे सहारा भेटेल तिथं राहते आणि पुढे जाते त्या ब्राह्मणाला तिची दया आली त्याने म्हातारीला घरी आणलं त्यावेळी बाहेर अंधार पडू लागला होता तो देव्हा जेव्हा दारात पोहोचला तेव्हा बायको देवा लावत होती आपल्या नवऱ्यासोबत एका म्हाताऱ्या आजीला पाहून तिने विचारलं या पाहुण्याबाई कोण आणल्या तेव्हा नवऱ्यानं ना आजी म्हणून सांगितलं तिने आजीला आदराने घरात घेतलं आणि पाणी दिलं त्यानंतर आजीला काहीतरी खायला द्यावं म्हणून ती आत गेली आणि अंबिलाकरता थोड्याफार कण्या आहेत का ते पाहू लागली आणि काय आश्चर्य ज्यात मुठभर कणी मिळणं मुश्किल होतं ते मडकंपूर्ण कण्यांनी भरलेलं तिला दिसलं तिला खूप नवल वाटलं ही गोष्ट आनंदाने तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली त्याला पण खूप आनंद झाला तिनं त्याची भरपूर पेज केली सगळ्यांनी आज पोटभर पेज खाल्ली त्यानंतर सगळेजण आनंदात झोपी गेली सकाळ झाली तेव्हा म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली लेका मला न्हाऊ घालायचा घालायला सांग घावण घाटलं कर नाही म्हणू नको लगेच ब्राह्मण तसाच उठला तो घरात गेला आणि बायकोला हाक मारली आजीबाईला न्हाऊ घाल आपण उठून भिक्षेला गेला त्या दिवशी त्याला तर भिक्षा पुष्कळ मिळाली खूप सारा गूळ मिळाला त्याने सगळं सामान आणलं त्याच्या बायकोला देखील खूप आनंद झाला बायकोनं सर्व स्वयंपाक केला स्वयंपाक केला आजीला जेवायला दिलं मुलं बाळ सुद्धा पोटभर जेवली त्यानंतर म्हातारेनं ब्राह्मणाला हाक मारली उद्या जेवायला खीर कर असं सांगितलं तेव्हा ब्राह्मण म्हणाला आजी माझ्याकडे काही म्हशी नाहीत पैसाही नाही तर दूध कोठून आणू अन खीर कशी बनो तशी म्हातारे म्हणाली तू काही काळजी करू नको आता उठ आणि जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंटपूर तितक्यांना दावी बांध संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावे घेऊन हाका मार म्हणजे त्या येतील तुझा गोठा भरेल त्यांचं दूध काढ ब्राह्मणाला आश्चर्य वाटलं पण त्यानं तसंच केलं संध्याकाळी गाई म्हशींना हाका मारल्या ती जितके खुंट बांधले होते तितक्या गाई म्हशी धावत आल्या ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला ब्राह्मण नवरा बायकोला आणि मुलांना खूप आनंद झाला ब्राह्मणाने त्याचं दूध काढलं दुसऱ्या दिवशी खीर केली संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली लेखा मला आत्ता पोस्ती कर तेव्हा ब्राह्मण म्हणू लागला आजी तुमच्या कृपेनं मला आत्ता सगळं प्राप्त झालं आहे आता तुम्हाला पोचती कशी करू तुम्ही माझ्या घरात पाऊल ठेवलं आणि माझं घर समृद्धीने भरून आलं गेलं तेव्हा म्हातारी म्हणाली तू काही घाबरू नको माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही गौर म्हणतात ती मीच मला आज पोचती कर तेव्हा ब्राह्मण म्हणाला हे दिलेले असंच वाढावं असा काही उपाय सांग तेव्हा गौरीनं सांगितलं तुला येताना वाळू देईल ती साऱ्या घरभर टाक हांड्यावर टाक मडक्यांवर टाक पेतीत टाक गोठ्यात टाक असं केलंस म्हणजे कधी कमी होणार नाही ब्राह्मणानं ना बरं म्हटलं तिची पूजा केली गौरी प्रसन्न झाली तिनं आपलं वृत्त सांगितलं भाद्रपद महिन्यात तळ्याच्या पाळी जावं दोन खडे घरी आणावे ऊन पाण्यानं दुहावे ज्येष्ठागौर व कनिष्ठागौर म्हणून त्यांनी स्थापना करावी त्यांची पूजा करावी दुसरे दिवशी घावन गोड तिसरे दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा सवाष्णींची ओटी भरावी त्यांना जेऊ घालावं संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी म्हणजे त्यांना अक्षय सुख मिळेल सतत संपत्ती मिळेल ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवाच्या दारी गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण दुसरी आख्यायिका समुद्र मंथन या लेखात सांगितल्याप्रमाणे मंथनातून श्री महालक्ष्मी आणि तिची बहीण श्री अलक्ष्मीचा जन्म झाला श्री महालक्ष्मी म्हणजे येणारे धन म्हणजे श्री महालक्ष्मी आणि श्री अलक्ष्मी म्हणजे येणारे धन जो खर्च होतो त्याला खर्चाला श्री त्याच खर्चाला श्री अलक्ष्मी असे म्हणतात याप्रमाणे लक्ष्मीची थोरली बहीण अलक्ष्मी ही देखील पूजनीय आहे या संदर्भातील प्राचीन आख्यायिका अशी आहे समुद्र मंथनातून अनेक रत्नांबरोबर लक्ष्मी हे रत्न निघाले साक्षात श्री विष्णूने श्री लक्ष्मीचा पत्नी म्हणून स्वीकार करण्याचा निश्चय केला त्यावेळी आपल्या ज्येष्ठा भगिनींचा विवाह झाल्याशिवाय आपण विवाह करणार नाही असे श्रीलक्ष्मीने सांगितल्यावर विष्णूने तिचा विवाह एका तपस्वीशी लावून दिला पण श्री अलक्ष्मीचे उपद्र उपद्रवी अवगुणामुळे तो तपस्वी वनात पळून गेला तेव्हा श्री अलक्ष्मी अस्व अस्वत्व पिंपळाचे झाड वृक्षाखाली रडत बसली तिथून श्री विष्णू जात असता त्यांनी तिला रडताना पाहिले त्याचवेळी तिची हकीकत ऐकून त्यांनी तिचे सांत्वन केले व तिला तीन वर ही दिले पहिल्यावर जिथे भक्तीचा अभाव आळस व्यसनाधीनता मान नास्तिकता अधर्म असेल तिथे तिने वास्तव्य करावे दुसरा वर शनिवारी अस्वस्थास प्रदक्षिणा घालणाऱ्यास तिने पीडा देऊ नये वर दरवर्षी भाद्रपद महिन्यात नक्षत्रावर तिची पूजा केली जाईल असा होता तेव्हापासून ज्येष्ठा पूजनाच्या दिवशी लक्ष्मी अलक्ष्मी या दोघी बहिणींची पूजा केली जाते कथा ज्येष्ठा गौरीची तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर चॅनेलला सबस्क्राईब करा चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ